माणसाला आपल्या भविष्याबद्दल कुतूहल वाटत असतं आणि त्यासाठी तो विविध शास्त्रांचा आधार घेऊन भविष्यासंबंधी माहिती मिळवण्याची उत्सुकता त्याची असतेच. भविष्य जाणून घ्यायच्या अनेक पद्धतींमध्ये हस्तसमुद्रिक ही एक अतिशय लोकप्रिय अशी पद्धत आहे. आपल्या हातांवर विविध रेषा असतात. या रेषांचं निरीक्षण आणि अभ्यास करून व्यक्तीचं भविष्य वर्तवलं जातं. यालाच हस्तसमुद्रिक असं म्हणतात. या पद्धतीमध्ये तळहातावरील रेषांचा, उंचवट्यांचा आणि चिन्हांचा अभ्यास करून भविष्याचं अनुमान हे केलं जातं. ही एक प्राचीन विद्या असून अनेक वर्षाच्या अभ्यासावरून ही विकसित झाली आहे. हातावरच्या रेषा माणसाचं भविष्य, आरोग्य, भाग्य या सगळ्याबद्दल माहिती पुरवतात. तळहातावरच्या रेषांचा हा अभ्यास अतिशय क्लिष्ट असतो, पण आज आपण अतिशय सोप्या पद्धतीनं या विषयाची माहिती मिळवणार आहोत. तुमच्या हातावरच्या रेषा काय सांगतात हे जाणून घ्यायला तुम्हाला नक्कीच आवडेल, हो ना? तर पहा, आपल्या तळहातावर तीन रेषा या प्रामुख्याने दिसतात. या तीन रेषा म्हणजे आयुष्य रेषा, मस्तिष्क रेषा आणि हृदय रेषा. सर्वप्रथम आपण या मुख्य रेषांबद्दल जाणून घेणार आहोत. आयुष्य रेषा. आपल्या तळहातावरील भागांना विविध नावं दिली आहेत. तळहातावरच्या रेषा नेमक्या कुठून सुरू होतात हे जाणून घेण्यासाठी ही नावं थोडक्यात समजून घ्यायची गरज आहे. आपल्या तळहातावरच्या अंगठ्याच्या खाली असलेल्या भागाला शुक्र पर्वत असं म्हणतात, तर तर्जनीच्या म्हणजेच इंडेक्स फिंगरच्या खाली असलेल्या भागाला गुरु पर्वत असं म्हणतात. आयुष्य रेषा ही अंगठ्याखालच्या भागाला म्हणजेच शुक्र पर्वताला घेतलेली असते. ही रेषा तर्जनीच्या खालच्या भागापासून सुरू होऊन अगदी मनगटापर्यंत जाते. आयुष्य रेषा जर तुटलेली असेल तर त्या व्यक्तीला मृत्यू समान कष्टांचा सामना करावा लागतो. पण जर तुटलेल्या आयुष्य रेषेसोबत इतर कुठली सुद्धा resh ही समान अंतरावर असेल तर तुटलेल्या रेषेचा अशुभ प्रभाव हा नष्ट होतो. मास्तिक रेषा. मास्तिक रेषा ही तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्यभागी सुरू होते आणि तळहाताच्या दुसऱ्या भागापर्यंत जाते. या रेषेला शीर रेषा असं सुद्धा म्हणतात. या रेषेवरून व्यक्तीच्या बुद्धिमत्तेचा तसेच मानसिक स्थिती आणि विचारसरणीचा अंदाज हा बांधता येतो. तल्लख बुद्धी असणाऱ्या व्यक्तींची मास्तिक रेषा ठळक, स्पष्ट आणि सरळ असते. अशी व्यक्ती बुद्धिमान असण्याबरोबरच मानसिकदृष्ट्या सक्षम सुद्धा असते. जर ही रेषा अस्पष्ट, तुटक असेल तर ती व्यक्ती फारशी बुद्धिमान तर नसतेच, शिवाय मानसिकदृष्ट्या ती दुबळी सुद्धा असते. हृदय रेषा. ही आडवी रेषा तर्जनीच्या किंवा मधल्या बोटाच्या तळापासून सुरू होते आणि शेवटपर्यंत म्हणजेच करंगळीच्या तळापर्यंत जाते. करंगळीच्या तळाच्या या भागाला बुध पर्वत असं म्हणतात. हृदय रेषा बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी दर्शवते. जर व्यक्तीच्या हातावरची हृदय रेषा ही पातळ असेल किंवा मध्ये तुटक असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातल्या प्रेम संबंध अनुकूल नसल्याचं ते दर्शवते. सुरुवातीला गडद असणारी मात्र नंतर फिकट होत जाणारी हृदय रेषा त्या व्यक्तीच्या स्वभावातील दोष दर्शवते. काही व्यक्तींच्या तळहातावर दोन हृदय रेषा असतात. अशा व्यक्ती स्वभावानं प्रेमळ आणि सात्विक सुद्धा असतात.
काही वेळा ही रेषा तर्जनीच्या मुळापासून सुरू होते. अशा व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्थिर किंवा अस्वस्थ असतात. या तीन मुख्य आणि ठळक रेषांच्या व्यतिरिक्त आपल्या तळहातावर आणखी सुद्धा काही महत्त्वाच्या रेषा असतात. त्या कुठल्या आहेत आणि त्या काय दर्शवतात हे पाहूयात. जीवन रेषा ही रेषा मासिक रेषेला जोडून किंवा तिच्या अगदी जवळून बाहेर पडणारी रेषा आहे. ही रेषा पुढे तळहाताला मणिबंधाकडे जाते. या रेषेच्या नावातच तिचं कार्य सुद्धा दडलंय. या रेषेवरून व्यक्तीचं मन, आरोग्य तसेच अपघात इत्यादी बद्दल माहिती मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या तळहातावरील जीवन रेषा स्पष्ट आणि लांब असेल तर ती व्यक्ती दीर्घायुष्याची आहे. पण जर ही रेषा फिकट असेल किंवा मधूनच तुटलेली असेल, लांबीला कमी असेल तर त्या व्यक्तीसाठी हे अशुभ लक्षण मानलं जातं. भाग्यरेषा या रेषेचं सुद्धा कार्य तिच्या नावावरून समजलं जातं. ही महत्त्वाची रेषा व्यक्तीच्या नशिबाशी निगडीत आहे. ही रेषा मनगटापासून सुरू होते आणि तळहाताच्या सगळ्यात लांब बिंदूच्या बाजूला जाते. या भागाला शनी पर्वत म्हणतात, म्हणूनच भाग्यरेषेचं दुसरं नाव शनी रेषा असं आहे. हस्तरेषेच्या मध्यभागी असणारी ही उभी रेषा जर लांब स्पष्ट असेल तर ती व्यक्ती अतिशय नशीबवान असते असं सुद्धा समजलं जातं. ज्या व्यक्तीच्या हातावर भाग्यरेषेचा उगम आयुष्य रेषेपासून होतो अशी व्यक्ती आयुष्यात स्वबळावर भरपूर प्रगती करते. परंतु जर एखाद्या व्यक्तीच्या हातावरची भाग्यरेषा ही करंगळीपर्यंतच जात असेल तर त्या व्यक्तीचं नशीब हे फारसं चांगलं नसतं. अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात बऱ्याच चुका करण्याची सुद्धा शक्यता संभावते. मणिबंध रेषा हाताचा तळभाग सुरू होतो म्हणजेच मनगटावर काही आडव्या रेषा असतात. या आडव्या रेषा म्हणजेच मणिबंध रेषा. हाताचा हा भाग पाहून व्यक्तीचं वय आणि भविष्य या दोन्ही गोष्टी समजू शकतात. ज्या व्यक्तींच्या हातात हा भाग भरीव आणि मांसल असतो त्या व्यक्ती भाग्यवान असतात असं समजलं जातं आणि या रेषा व्यक्तीच्या आयुष्यातील सुख दुःख याबद्दल सुद्धा माहिती देतात. जर एखाद्या व्यक्तीच्या मनगटावरच्या या रेषा सुंदर आणि रेखीव असतील तर त्या व्यक्तीला सुख सुविधा प्राप्त होतात. पण जर या रेषांमध्ये फुली म्हणजेच क्रॉस चिन्ह असेल तर मात्र ते अशुभ मानलं जातं. अशा व्यक्तींना अनेक अडचणींचा सामना सुद्धा करावा लागतो. यानंतरची रेषा म्हणजे विवाह रेषा. विवाह रेषा ही करंगळीच्या खालच्या बाजूला असते. करंगळीच्या खालच्या भागाला बुध पर्वत म्हणतात. काही लोकांमध्ये या बुध पर्वतावर एकापेक्षा जास्त रेषा असण्याची सुद्धा शक्यता असते. या पर्वतावर असणाऱ्या रेषांना विवाह रेषा असं म्हणतात आणि या रेषांच्या निरीक्षणामधून त्या व्यक्तीच्या प्रेमसंबंध तसेच वैवाहिक जीवनाबद्दल अनुमान सुद्धा केले जातात. जर या रेषा पुसट असतील तर ती व्यक्ती प्रेमामध्ये प्रामाणिक नसते. या उलट जर या रेषा ठळक असतील तर अशा व्यक्तींचं वैवाहिक जीवन हे सतत प्रेम आणि यासोबतच उत्साहानं भरलेलं असतं. काही लोकांमध्ये दोन ठळक विवाह रेषा आढळतात. अशा लोकांची दोन लग्न होण्याची सुद्धा शक्यता असते.
आपल्या हातातच आपलं भविष्य असतं असं बऱ्याचदा म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्राच्या या हस्तसमुद्रिक या शास्त्रानुसार ते बघितलं सुद्धा जाऊ शकतं. हातावरच्या रेषा, खुणा, उंचवटे याचं निरीक्षण करून भविष्याचा अंदाज बांधून त्यानुसार आपल्या आयुष्याचं नियोजन सुद्धा करता येऊ शकतं. सामान्यतः या शास्त्रामध्ये स्त्रियांचा उजवा हात तर पुरुषांचा डावा हात बघितला जातो आणि यासाठी अर्थातच या विषयातल्या तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं गरजेचं आहे. अनेक वर्षांचा अभ्यास लागणाऱ्या आणि अनुभवाने ज्ञान वाढत जाणाऱ्या या विषयाची ही केवळ सोप्या शब्दात सांगितलेली माहिती आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा.